अरे जाने, आपण इथं आलोय, दर्शन पण झालंय, पण ते किती वेळ असं फिरायचं इथे? काही राहण्याचं, कुठे राहायचं आता?
एवढाच प्रश्न? आपल्याला इथे राहण्यासाठी खूप ऑप्शन्स आहेत. अं, जर तुझ्या बजेटनुसार तू जर म्हणशील की मला कमी बजेटमध्ये चांगलं ठिकाण पाहिजे, ते पण आहे.
हा.
आणि तुझं जर बजेट जास्त असेल आणि तुला राहायचं आहे, ते पण आहेत. इथे ए सी, नॉन ए सी सगळे ऑप्शन्स आहेत.
अच्छा.
अं, तर तुला कसं पाहिजे?
सांग ना, जे आपल्याला वाटलं ते आपण मग बघूया.
ठीक आहे. अं, जर मी तुला कमी बजेटपासून ते जास्त बजेटपर्यंत सांगणार.
हा.
अं, सगळ्यात पहिलं येते वारकरी निवास. वारकरी निवासमध्ये फक्त तीस रुपये पर बेड आहे.
तीस रुपये?
हा, तीस रुपये.
बापरे, तीस रुपयामध्ये काय सुविधा देतात म्हणजे?
अ, इथे पण इथे सगळ्यात आधी तर खूप मोठा अ, एक हॉलच असतो.
अच्छा.
तिथे अ, अशी बेड्स लागून राहते, म्हणजे एका हॉलमध्ये पन्नास साठ असणार आणि तिथे कॉमन बाथरूम आहे.
अच्छा.
बट तिकडला स्वच्छता वगैरे खूप छान आहे.
हम्म.
अ, मी याला एक्सपिरियन्स पण केला.
अच्छा.
मी माझ्या फॅमिलीसोबत आले होते, तेव्हा खूप गर्दी होती, तेव्हा आम्हाला ऑप्शन नव्हतं काही, तर त्यामुळे ते थांबावं लागलं.
हो. हा हा. अच्छा.
ठीक आहे. नंतर आहे विसावा. विसावा तिथे आपल्याला सत्तर रुपये बेड.
हम्म.
तिथे एक रूम, त्यामध्ये एक रूम राहणार. रूममध्ये जर तुला चारची रूम पाहिजे नसेल ती पण मिळणार, दहा, अकरा जे तुला.
अच्छा, म्हणजे आपल्याला जेवढ्यांना राहायचं तेवढे जण राहा.
हां हां ते असणार सत्तर रुपये बेड.
हम्म.
जर तुला स्पेशल रूम पाहिजे नसेल, जर तुझी फॅमिली असणार आणि तुला चार जणांची एक रूम पाहिजे, ते पण मिळणार.
हा. हो.
त्याची प्राइस पण अबाव फाईव्ह हंड्रेड आहेत.
हम्म.
त्यामध्ये पण ऑप्शन्स आहे ए सी, नॉन ए सी.
हम्म.
ठीक आहे. नंतर येते आनंद विहार. तिथे अ, तिथे थोडा बजेट जास्त अस- असेल तर तुला ते परवडणार. जर तुला याच्या व्यतिरिक्त अजून जर स्पेशल किंवा पर्सनल असं जर पाहिजे नसेल तर तू हॉटेल वगैरे इथे रूम अवेलेबल्स आहे, तिथे पण तू अ, करू शकते.
अरे वा, हे तर माहीतच नव्हतं जाने मला. चल आपण बघूया काहीतरी मग आता.
ठीक आहे सर.
हे बघ जाने, काय झालं, मला पास भेटली, ती पण तीस रुपयामध्ये वारकरीची.
काय? अरे वा, मी तुला म्हंटल होतं ना कमी बजेटमध्ये पण तुला राहायला मिळणार.
हो ना, बघ ना किती मस्त.
श्रद्धाने तर तिचं ऑप्शन निवडलं आहे, तर तुम्ही पण शेवगा शेगावला आल्यावर तुम्ही कोणतं ऑप्शन निवडता, तुमचा एक्सपिरियन्स काय हे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. धन्यवाद.